Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहराजवळून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर आज पहाटे लक्झरी बस व ट्रकचा भीषण अपघात झाला असून यात दोन ठार तर सुमारे वीस प्रवासी जखमी झाल्याचे वृत्त आहे. या संदर्भातील वृत्त असे की आज पहाटे सिहोरी ट्रॅव्हल्स या कंपनीची लक्झरी बस सुरतहून निघून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे जात होती. कोथळी गावाला लागून असणाऱ्या हायवे उड्डाणपुलावर या बसने समोरून जात असलेल्या ट्रकला जोरदार धडक दिली. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून सुमारे वीस प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात सकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केले. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हापर्यंत मृत झालेल्यांची ओळख पटवण्याचे काम सुरू होते. तसेच या संदर्भात मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्यात आला होता. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.